प्रत्येक पक्ष, प्रत्येक घटक पक्ष शेवटपर्यंत ज्या मतदारसंघासाठी आग्रही होते तो मतदारसंघ म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघ. नाशिकची जागा कोणाला मिळणार हा प्रश्न महाराष्ट्रात भाजप, अजित पवार, एकनाथ शिंदे आणि महायुतीच्या एकीची खरी कसोटी ठरला. कारण नाशिकमध्ये मोठी ताकद असणाऱ्या भुजबळांसाठी अजित पवारांना ही जागा हवी होती. तर विधानसभा मतदारसंघात 3 जागा असल्यामुळं नाशिकच्या लोकसभेतही भाजपची ताकद हवी म्हणून भाजपला ही जागा हवी होती. मात्र सुरुवातीचे 30 काँग्रेस आणि त्यानंतरचे 25 वर्ष इथं शिवसेना राष्ट्रवादीची ताकद होती. मागचे 2 टर्म मनसेमधून आलेले हेमंत गोडसे शिवसेनेचे खासदार होते, त्यामुळे पुन्हा एकदा हेमंत गोडसे यांनाच इथून तिकीट मिळालं. तर महायुतीत उबाठा गटाला ही जागा सहज मिळाली, परंतु 2 वेळा खासदारकी भूषवलेल्या हेमंत गोडसेंना ही जागा राखता आली नाही. त्यामुळे इथं शिवसेना उबाठा गटाची मोठी ताकद असल्याचं अधोरेखित झालं. असं असलं तरी नाशिकमध्ये मराठा समाजाचं वर्चस्व आहे, ज्याचं मतदान लोकसंख्येच्या 60% आहे. त्यामुळे शिवसेनेच्या दोन्ही गटांनी मराठा समाजाचे उमेदवार उभे केले, यात नवल नाही. मात्र दुसरीकडे मराठा समाजाच्या आंदोलनाचा तीव्र फटका गोडसेंना मराठा असूनही बसला, कारण त्यांच्यासोबत महायुतीत असलेले भुजबळ हे ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी लढा देत असल्यामुळे सरकारवरील नाराजीमुळे हेमंत गोडसेंना पराभव स्वीकारावा लागलाच. त्यामुळे यावेळची नाशिक विधानसभा महायुतीसाठी खडतर ठरणार का? मराठा आरक्षणाचा फटका त्यांना इथेही बसणार का? यासाठी सद्य परिस्थिती अभ्यासणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर कसं आहे नाशिक विभागातील विधानसभांचं चित्र, हेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, नाशिक लोकसभा मतदारसंघात विधानसभेच्या एकूण 6 जागा आहेत. परिणामी सिन्नर, नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम, देवळाली आणि इगतपुरी यांचा समावेश नाशिक लोकसभा मतदारसंघात होतो. 2009 मध्ये नाशिकमध्ये मनसेनं मोठी मुसंडी मारली होती. एकूण 6 मतदारसंघांपैकी 2009 मध्ये यातील निम्मे आमदार मनसेचे होते, पण 2014 नंतर परिस्थिती बदलली. सध्या 6 पैकी 3 आमदार भाजपचे आहेत, तर 2 आमदार राष्ट्रवादी आणि 1 आमदार काँग्रेसचा आहे. मतदारसंघात शिवसेनेचा एकही आमदार नाही, त्यामुळे भाजपनं या लोकसभा मतदारसंघावर दावा केला होता. 2019 मध्ये यातल्या सिन्नर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे 97,011 मतं मिळून विजयी झाले, तर त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांना 94,939 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं घेत अल्पशा मतांनी पराभव स्वीकारावा लागलाच. सिन्नर विधानसभा मतदारसंघात कोकाटे विरुद्ध वाजे हे पारंपरिक समीकरण आहे. वाजे दिल्लीत गेल्यानं माणिकराव कोकाटे यांच्या विरोधातील एक प्रबळ उमेदवार कमी झाला आहे. त्यामुळे सिन्नरच्या पारंपरिक राजकारणात नवा ट्विस्ट येणार हे निश्चित आहे. यामध्ये महाविकास आघाडीत कोणाच्या उमेदवारीसाठी खासदार वाजे शब्द टाकणार यावर पुढील समीकरणं ठरतीलच. यानंतर नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी राष्ट्रवादीचे बाळासाहेब सानप यांचा 12,000 मतांनी पराभव केला. या निवडणुकीत ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी 86,304 मतं घेऊन विजय संपादन केला, तर बाळासाहेब सानप यांना 74,304 एवढी मतं मिळाली. परिणामी या निवडणुकीतून नाशिक पूर्व मतदारसंघात पुन्हा एकदा ढिकले घराण्यातून आमदार निवडून आला.
खरं तर निवडणुकीपूर्वी राहुल ढिकले हे मनसेचे नेते होते. त्यांना मनसेकडून तिकीट मिळणार हे निश्चित असूनही मतदारांचा कल ओळखून ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश करून त्यांनी सत्ताधारी पक्षाकडून निवडणूक लढवली. वडील उत्तमराव ढिकले हे नाशिकमधून खासदार आणि नाशिक पूर्वमधून आमदार राहिल्यानं ढिकलेंना लाभलेला राजकीय वारसा त्यांच्या विजयाचं कारण ठरला. यावर्षी पुन्हा एकदा ढिकले यांना उमेदवारी मिळणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात कधी विशिष्ट पक्षाचा प्रभाव जाणवलाच नाही. 2014 पूर्वी तर या मतदारसंघात नेहमीच वेगळा प्रतिनिधी निवडून आला. 2019 मध्ये युती, आघाडी आणि मनसे अशी तिरंगी लढत या मतदारसंघात पाहावयास मिळाली. मात्र मतमोजणीनंतर ही लढत थेट एकतर्फी झाली आणि मतदारांचा कल पूर्णपणे देवयानी फरांदे यांच्या बाजूने दिसून आला. भाजपच्या देवयानी फरांदे यांनी शेवटच्या फेरी अखेर 73,460 मतं मिळवून विजय साधला, तर काँग्रेसच्या हेमलता पाटील यांना 45,062 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. तर मनसेचे नितीन भोसले यांना 12,243 मतांवर समाधान मानावं लागलं होतं. यामुळे 16,000च्या फरकानं आघाडी घेत देवयानी फरांदे यांनी दुसऱ्यांदा बाजी मारली. मात्र यावेळी नाशिक मध्य मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत मतदानाची संख्या पाहता भाजपच्या आमदार देवयानी फरांदे यांना यंदाची निवडणूक सोपी नसणार आहे. कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला इथे पिछाडीवर जावं लागलं. त्यामुळे विरोधक यंदा हॅट्रिक करू देतील का असा प्रश्न आहे. या व्यतिरिक्त या मतदारसंघात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार वसंत गीते हे इच्छुक होते. वसंत गीते आणि फरांदे हे एकमेकांचे कट्टर वैरी आहेत. त्यामुळे आमदार फरांदे या 4 महिने आधीच निवडणुकीच्या तयारीला लागल्या होत्या. किंबहुना काँग्रेसनं देखील निकाल लागताच नाशिक मध्य मतदारसंघावर आपला दावा केला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून नाशिकच्या मैदानात कोण उतरणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर भाजपनं सलग दुसऱ्यांदा नाशिक पश्चिम मतदारसंघावरील आपले वर्चस्व कायम ठेवले. 2019 मध्ये भाजपच्या विद्यमान आमदार सीमा हिरे सुमारे 9,746 मताधिक्य घेऊन इथून विजयी झाल्या. तर राष्ट्रवादीचे उमेदवार अपूर्व हिरे यांनी दुसऱ्या स्थानासाठी कडवी झुंज देत 68,295 मतं घेतली. किंबहुना माकपचे डॉक्टर DL Karad हे तिसऱ्या स्थानावर कायम राहिले. या मोठ्या लढतीत भाजपच्या सीमा हिरे 78,041 मतं मिळवून विजयी झाल्या. मात्र लोकसभा निवडणुकीत महायुतीला नाशिक पश्चिम मतदारसंघातून आघाडी मिळूनही हिरे यांचे टेन्शन वाढले आहे. कारण लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले भाजपचे दिनकर पाटील यांनी आता थेट विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे पक्षांतर्गतच होत असलेला विरोध हिरे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. तर दुसरीकडे मवियाकडून ठाकरे गट या जागेवर हक्क सांगण्याची अधिक शक्यता आहे. त्यामुळे इथं राजकीय समीकरण बदलताना दिसू शकतात. यानंतर देवळाली मतदारसंघात 2019 मध्ये अनपेक्षित असा मोठा बदल मतदार राजानं घडवला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नवखे उमेदवार सरोज अहिरे यांनी शिवसेनेचे विद्यमान आमदार डॉक्टर योगेश घोलप यांचा 41,402 मतांनी दणदणीत पराभव केला. अहिरे यांनी तब्बल 84,326 मतं मिळवून विजयोत्सव साजरा केला आणि घोलप यांच्या 30 वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावला. शिवसेनेचे योगेश घोलप यांना 44,624 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. अहिरे हे सध्या अजित पवार गटात असून त्यांना शरद पवार गटाचे नेते लक्ष्मण मंडले आव्हान देण्याच्या तयारीत आहेत. दोघांनीही विधानसभा निवडणुकीसाठी काही महिन्यांपासूनच जोरदार तयारी सुरू केलेली आहे.
त्यामुळे आता देवळालीत कोण बाजी मारणार याकडे लक्ष आहेच. यानंतर इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघ. या मतदारसंघात 2019 मध्ये काँग्रेसचे हिरामन खोसकर यांनी 31,555 मतांनी आघाडी घेत शिवसेनेच्या आमदार निर्मलाताई गवित यांचा धक्कादायक पराभव केला. या मतदारसंघात आज झालेल्या मतमोजणीत काँग्रेसचे हिरामन खोसकर यांना 86,561 मतं मिळाली, तर शिवसेनेच्या निर्मला गावित यांना 55,006 मतं मिळाली. सलग 9 वेळा नंदुरबार मतदारसंघाचे लोकसभेत प्रतिनिधित्व केलेल्या माणिकराव गवित यांची कन्या असलेल्या निर्मला गवित या मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या 2 टर्म आमदार होत्या. त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश करण्याचा धोका पत्करला होता. त्यांनी पूर्ण ताकदीनिशी निवडणुकीत प्रचार केला होता, मात्र त्यांचे पक्षांतर जनतेला पसंत पडले नाही. त्यात त्यांचा धक्कादायक पराभव झाला. या मतदारसंघातून लोकसभेत महाविकास आघाडीला चांगलीच लीड मिळाली. त्यामुळे इथं खोसकरांची जोरदार तयारी सुरू झाली आहे. इथे नेहमी शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये पारंपरिक लढत होत आली आहे. त्यामुळे बदललेल्या समीकरणामुळे यावेळी इथं कशी लढत होणार, कोण बाजी मारणार हे लवकर समोर येईलच. एकंदरीतच एकूण 6 विधानसभांपैकी नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम या जागा भाजपकडे आहेत. सिन्नर, देवळाली राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहेत. या आमदारांनी अजित पवारांना साथ दिली आहे, तर इगतपुरी काँग्रेसकडे आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत नाशिक मतदारसंघात महाविकास आघाडीचा दणदणीत विजय झाल्यानं नाशिकमधील विधानसभांचं गणित लोकसभा निवडणुकीनं बदलून टाकलं आहे. त्यात मराठा समाजाची इथं असलेली संख्या ही भाजपसाठी सध्या घातक ठरत आहे. तसंच लोकसभेत विजय मिळवून विधानसभेची पाटी कोरी असताना महाविकास आघाडी इथून विचार करूनच उमेदवार देण्याची खेळी करू शकते. त्यामुळं भाजपच्या तिन्ही आमदारांचे सध्या टेन्शन वाढले आहे. उत्तर महाराष्ट्रातलं सर्वात महत्त्वाचं केंद्र काबीज करण्यासाठी महाविकास आघाडी आणि महायुतीची चढाओढ वाढली आहे. अशा परिस्थितीत कोण इथून बाजी मारणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण याचे अपडेट घेणारच आहोत. म्हणजेच काय तर विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी नाशिकमधील विधानसभांबद्दल तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.